जिल्हा सर्वसामान्य रुग्णालयात उंदरांचा कहर सुरू आहे. जिल्हा रुग्णालयातील रुग्ण कक्षात उंदरांनी उच्छाद मांडलाय. उपचारासाठी भरती असलेल्या रुग्णांच्या अंगावरून अक्षरशः 8 ते 10च्या संख्येत असलेल्या उंदरांची टोळी धुमाकूळ घालत असल्याचं दृश्य समोर आल्यानं नातेवाईकांच्या अंगावर काटा आलाय. आरोग्य यंत्रणा मात्र अद्यापही साखर झोपेत असल्यानं संताप व्यक्त होतोय. रुग्णांच्या डब्यातील आणि पिशवीतील खाद्यपदार्थांचा फडशा पाडतानाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. हा व्हिडिओ पाहून एक प्रकारे अप्रत्यक्षपणे रुग्णांच्या आरोग्याशी आणि जीविताशी खेळण्याचा प्रकार संबंधित विभागाकडून सुरू असल्याची ओरड होतीये. यामुळं इतर आजार वाढीस लागण्याची भीती नातेवाईक व्यक्त करतायत. उपचार घेणाऱ्या रुग्णांसाठी ही घटना चिंताजनक आहे. 2 दिवसापूर्वी रुग्णासोबत असलेल्या व्यक्तीच्या पायाला उंदरानं चावा घेतल्याचं सांगण्यात आलं. व्हिडिओमध्ये उंदीर बेडवर आणि खाली धावताना दिसतायत. ब्लँकेट पांघरून झोपलेल्या रुग्णांच्या बेडवर उंदीर उड्या मारतानाही दिसतायत. उंदीर रुग्णांना चावू शकतात आणि त्यांच्या शेजारी ठेवलेलं अन्न आणि औषध देखील खातात. हे उंदीर अतिशय धोकादायक आहेत. लवकरात लवकर उंदरांचा बंदोबस्त लावावा अशी मागणी आता नातेवाईकांकडून होतीये.